नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच तीन एप्रिलला नशिराबाद अ, पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक घटना घडलेली की संबंधित जो तेलाचा व्यापारी होता, त्याचा जो माणूस होता अ, त्याचे अकरा लाख सात हजाराची जबरी लूट करण्यात आलेली होती आणि सदर जबरी लूट झाल्यानंतर जे आरोपी होते त्या दोघा आरोपींना सीताफ्याने पकडण्यात आलेलं आहे आणि अ, बऱ्यापैकी पस्तीस हजार जर सोडले तर बाकी पूर्ण रक्कम अ, जप्त करण्यात आलेली आहे, जमा करण्यात आलेली आहे. ही खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे.
अ, दिनांक तीन एप्रिल रोजी नशिराबाद पोलीस स्टेशनमध्ये एक जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. जबरी चोरीमध्ये फिर्यादी भीमराव तायडे हा एक तेल व्यापारीकडे काम करत आहेत. दररोज नशिराबादवरून त्यांनी जामनेरचं अ, सुरसगाव या ठिकाणी त्यांना पैसा घेऊन जाते. ही एक अ, दररोजचा कारवाई होता. या गोष्टी त्यांचंच भीमरावांचा एक नातेवाईकपैकी एक अतुल तायडेंना माहिती पडला आणि अतुल तायडेंनी सागर अ, म्हणून एका आमच्या आरोपींना त्या माहिती त्यांचा शेअर केला. अतुल आणि सागर आणि त्याच्यासोबत आणखी दोन विधी संघर्ष बालक हे चारही लोकांना चांगलं नियोजन करून त्याचा जबरी चोरीचा गुन्हा त्यांनी घडवून आणला होता. आमचं गोपनीय माहिती, तांत्रिक तपास सर्व मिळून आम्ही चारही अ, गुन्ह्याचा उघडकीस आणलेला आहे. उघडकीस आणल्यानंतर दोन आरोपींना अटक केलेलं आहे आणि त्यांच्याकडे गेलेला मुद्देमाल अकरा लाख सात हजारपैकी दहा लाख पंच्याहत्तर हजार आतापर्यंत पूर्ण रिकव्हरी झालेला आहे.
तर दोनच आरोपी होते यामध्ये का अजूनही काही आरोपी आहेत?
आणखी दोन विधी संघर्ष बालक आहे म्हणून आम्ही अटक केलेली नाही आहे.
हे जबरी चोरी झाली तर या ठिकाणी काय धाक दाखवण्यासाठी काही शस्त्राचा वापर करण्यात आला आहे?
त्यांनी अ, जबरी चोरीमध्ये अ, एक आर्म्स दाखवलं होतं, ते आर्म्स देखील आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे.
जर आपण विचार केला की पोलिसांनी जर मनावर ठरवलं तर अ, मंदिराच्या बाहेरून एक चप्पल देखील चोरी होणार नाही. ही जी स्टोरी आहे, ही जो डायलॉग आहे तो या ठिकाणी सत्य दिसतोय. मात्र जळगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये योजना नगर इथं जे सविता कोळी आणि अ, संजय कोळी यांनी जो पैशाचा अपहार केलेला आहे, जी फसवणूक केलेली आहे, पंचावन्न लाख रुपयाचा या ठिकाणी गरीब महिलांकडून अ, भिशीच्या स्वरूपामध्ये, व्याजाच्या स्वरूपाने जे या दोघांनी जी लूट केलेली आहे ते मात्र या ठिकाणी काही पैसे वसूल होताना दिसत नाही आहे. तर त्याचं काय?